नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. Satara मधील शिरवळ परिसरामध्ये एका तरुणाची तलवारीने सपासप वार करून निर्घृण हत्या केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. आरोपीनं खून केल्यानंतर स्वतःहून पोलीस ठाण्यामध्ये हजर होत साहेब मी खून केलाय अशी कबुलीही दिली.
पूर्व वैमनस्यातून तलवारीने सपासप वार करत एका तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. अमर शांताराम कोंढाळकर, वय वर्ष बावीस, राहणार वडवाडी, तालुका खंडाळा असे हत्या झालेल्या तरुणाचे नाव आहे. तर तेजस महेंद्र निगडे, वय वर्ष एकोणावीस, राहणार गुणंद, तालुका भोर असे संशयित आरोपीचे नाव आहे. ही घटना शिरवळ एम I D सीत दिनांक बारा फेब्रुवारी रोजी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. या घटनेने Satara तील शिरवळ परिसरात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अमर व तेजस एकाच कंपनीत नोकरीला होते. दरम्यान काही दिवसांपूर्वी या दोघांमध्ये किरकोळ भांडणे झाली होती. याचा राग तेजस निगडे याने मनात धरत बुधवारी रात्री कंपनीतून अमर बाहेर येण्याची वाट बघत बसला होता. यावेळी त्याने पोत्यात तलवार लपवून ठेवली होती. यावेळी अमर व त्याचा मित्र दुचाकीवरून बाहेर आल्यानंतर तेजसने त्याला अडवून एक कानशिलात लगावली. यावेळी मित्र त्या ठिकाणावरून पसार झाला, मात्र अमर तेथेच थांबला. दरम्यान तेजसने तलवारीने डोक्यावर, हातावर व पायावर सपासप वार केले. यावेळी रक्तबंबाळ अवस्थेतील अमर कोंढाळकरचा जागेवरच मृत्यू झाला. त्यानंतर संशयित आरोपी तेजस निगडे याने एका दुचाकीस्वाराची लिफ्ट घेऊन घटनास्थळावरून थेट शिरवळ पोलीस स्टेशन गाठले. साहेब मी खून केला आहे असे म्हणत तो पोलिसात हजर झाला. याबाबत पोलीस अधिक तपास करत आहेत.